नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आज आहे गणेशोत्सव. गणेशोत्सवानिमित्त आज आमच्या घरी बाप्पाचं विराजमान झालं आणि त्यानंतर आमच्याच इथे रानसईवाडीमध्ये ना आत्ताच एक हप्त्यापूर्वी ना श्रीराम मंदिराचं ना प्राणप्रतिष्ठापना सोहळा झालेला आहे आणि तो प्राणप्रतिष्ठापना सोहळा आमच्या दादाच्या हस्ते झालेला आहे. तर आज ते मंदिर बघण्यासाठी निघालेलो आहे. दादा भरपूर दिवसापासून बोलत होता, मस्त मंदिर झालं आणि मी स्टेटसला पण बघितलं होतं आणि श्रीराम मंदिर झालं आहे, त्यामुळं मग म्हटलं चला आपणही जाऊया दर्शन घेण्यासाठी. तर आता आम्ही निघालो ते रानसईवाडीमध्ये दर्शन घेण्यासाठी श्रीराम मंदिरामध्ये. चला तर मग मी आहे आणि माझ्यासोबत आमच्या घरातले काही चिल्ले पिल्ले आहेत, त्याचबरोबर दादा वगैरे. निघालो आता मंदिरामध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. आणि इकडे बघा पुढं इकडे कल्पेश आहे आणि दादा. दादा आमच्या या दादाच्याच हस्ते,
लाजने विश्व हिंदू प्रसार,
हां, दादाच्याच हस्ते श्रीराम मंदिराचं प्राणप्रतिष्ठापना सोहळा झालेला आहे. आणि बघा ना, हा इकडं असा गाव आहे
विश्व हिंदू प्रसार माध्यमात भारी आहे ना अक्षय?
बघा, संपूर्ण बघा कशी ग्रीनरी आहे ना. मंडळी, आता निघालो ते मंदिराकडे आणि मंदिराकडे जाताना बघा ना माझ्या मागे कसला व्ह्यू आहे मस्त एकदम. माझ्या मागे बघू शकता, इकडे बघा आंब्याची कलमं वगैरे आहेत. आणि आता चाललो आहे गावापासून एक 10 मिनटं लागतात फक्त त्या वाडीमध्ये जाण्यासाठी. अगोदर ह्या वाडीमध्ये जाण्यासाठी ना रस्ता वगैरे संपूर्ण कच्चा होता, पण आता बघा संपूर्ण कॉन्क्रीटकरण झालेलं आहे.
झेंडा नाही तो होता.
मध्यंतरी पावसाने एक 10 ते 15 दिवस चांगली ओसंती घेतली होती आणि असं वाटलं होतं गणपतीत देखील पाऊस नाही पडणार, पण मागे 10-15 दिवस पावसाने ओसंती घेतली, मस्त एकदम ऊन वगैरे पडत होतं. आणि आता गणपती आज बसलेत आणि पावसाने जोरदार हजेरी लावली एकदम. सकाळपासून कंटिन्यू पाऊस आहे, थांबतोय येतोय, ठीक आहे, कंटिन्यू नको आहे फक्त. तर मंडळी, आता आपण आलो आहे ते रानसईवाडीमध्ये आणि बघा हे आहे राम मंदिर. समोर जे भगवी पताका दिसतंय ना ते आहे राम मंदिर.
हो दादा, पाया पडालो या. तू इथं तुला शेअर केलं की
आणि बघा इथं मस्त एकदम असं मंडप डेकोरेशन वगैरे केलं आहे.
तो जय श्रीराम झेंडा आहे, कोणातरी पाठव.
आणि इकडे बघा,
आई आई दे.
आणि आता आलो ते राम मंदिरामध्ये.
तर मंडळी, हे बघा, ह्या श्रीराम मंदिराचे आता प्राणप्रतिष्ठापना झाली एक हप्त्यापूर्वी. मंडळी, विश्व हिंदू परिषद यांच्यामार्फत ह्या मंदिराची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली आणि या मंदिराविषयी आपण थोडं जाणून घेऊ आपल्या दादाकडून. दादा, किती दिवस झाले आपल्या मंदिराची प्राणप्रतिष्ठापना होऊन?
4-5 दिवस झाले.
4-5 दिवस झाले ना? आपल्या विश्व हिंदू परिषदेच्या मार्फत झाले ना हे?
विश्व हिंदू हिंदू प्रसाद.
काय सांगशील ह्याच्याविषयी अजून?
सांगायचं झालं तर हे त्यांच्या गावात मंदिर होतं, ते आपल्याला मंदिर बांधायचं होतं, मंदिराची स्थापना करायची होती की त्यानुसार आपले हिंदू बांधव जागे होते,
हिंदू सर्व एकत्र येतील.
हिंदू एकत्र होतील.
आणि श्रीरामांची मूर्ती स्थापन झाल्यानंतर गावकऱ्यांची काय हे होते?
ती खुश झाली त्यांना, म्हणजे त्यांना पाहिजे होतं की मंदिर पाहिजे गावात, आणि त्यांना इच्छा होती की आमच्या गावात मंदिर व्हावं.
खुश झाले ना? आणि हे विश्व हिंदू परिषदेच्या मार्फतून झालेलं आहे.
विश्व हिंदू परिषद धर्मप्रसारच्या मार्फत झालं.
त्यामुळे ही एक आपल्या हिंदू वासियांसाठी एक चांगली गोष्ट आहे.
हा, हिंदू कसं आपल्याला ते काम करायचं होतं, ते आपल्याला करण्यासाठी आपण भरपूर प्रयत्न केला, ते यशस्वी झाले. त्याचा फोटो काढ, विश्व हिंदू परिषद.
जय श्रीराम.
दुसऱ्या वाडी, मला दुसऱ्या वाडीत पण जायचं करायचं आहे.
ही आहे आपल्या श्रीराम प्रभूंची मूर्ती. इकडे आहे सीतामाईंची आपल्या मूर्ती आणि इकडं पवनपुत्र हनुमान. ह्या वाडीतील लोकांच्या मार्फत बघा ना, श्रीराम मंदिरामध्ये गणपती बाप्पाची स्थापना होते.
जय श्रीराम,
मंडळी, आज मी आलो इथं रानसईवाडीमध्ये श्रीराम मंदिरामध्ये. आता एक हप्त्यापूर्वीच ह्या मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठापना झाली आणि जी झाली ती त्यामध्ये सहभागी आमचा दादा देखील होता. आणि आज ह्या मंदिराची प्राणप्रतिष्ठापना ही विश्व हिंदू परिषदेच्या मार्फत झाली. त्यामुळं एक चांगली गोष्ट वाटते की आपल्या जवळच एखादं राम मंदिर झालं आणि त्यामुळं आपल्याला इथं सतत दर्शनाला येता येईल, त्यामुळे एक चांगलं वाटतं एकदम. बघा ना, ह्या वाडीच्या समाज मंदिरातच ह्या मंदिराची स्थापना करण्यात आली आणि मस्त वाटतं एकदम मंदिर. मंडळी, प्रभू श्रीरामांच्या मंदिरामध्ये दर्शन घ्यायला आलो होतो आणि तिथूनच दर्शन वगैरे घेऊन आता ह्या वाडीमध्ये ना नवीन बंधाऱ्याचं काम झालं, तर तो बंधारा बघण्यासाठी आलेलो आहे आणि तो बंधारा इतका सुंदर वाटतोय ना, निसर्गाच्या सानिध्यात ओव्हरफ्लो वाहतोय. तर त्या बंधाऱ्याच्या आसपासच पोहोचलोय, तर तुम्हाला दाखवतो कसा दिसतोय बंधारा ते बघा. मंडळी, हा बघा, हा ब्रिज बांधलाय, पण हा अजूनही बघा अनसेफ कंडिशनमध्येच आहे. इथं रेलिंग्स वगैरे पाहिजेत कारण खाली पडायची वगैरे शक्यता आहे. आणि ह्या ब्रिजच्याच बाजूला बघा ह्या बंधाऱ्याचं काम झालं. खूप सुंदर बंधारा वाटतोय बघा ना. आज पाऊस प्रचंड पडला ना, त्यामुळे पाणी बघा संपूर्ण गढूळ झालंय आणि पूर्ण ओव्हरफ्लो झालंय. बघा कसलं मस्त वाटतं ना. बघा माझ्या मागे बंधारा कसलं मस्त वाटतं ना, संपूर्ण ओव्हरफ्लो झालाय. बघा पाणी किती गढूळ झाले, कारण आता पाऊस आला ना, भरपूर मोठी सर पडली आणि त्यामुळे पाणी बघा किती गढूळ झालं एकदम संपूर्ण. बघा वरतून व्हाळातून पाणी येते संपूर्ण. चला तर जाऊया बंधाऱ्याच्या जवळ. बघा पाण्याला फ्लो बघा किती आहे. नारी जलपाणी आरोग्याचे उपक्रम, महिलांचे सक्षमीकरण प्रकल्प, जलसंधारण कार्यक्रम, मौजे रानसेवाडी येथे सिमेंट बंधारा, गॅबियन बंधारा, लूज बोल्डर नाला खोलीकरण शिरवली ग्रामपंचायतीकडून हे बांधण्यात आलेलं आहे. पूर्णतः कॉन्क्रीट बंधारा बघा. मस्त वाटतंय ना बघायला. खोल असेल ना मध्ये हा बरोबर.
मंडळी, रानसईवाडीमध्ये जे प्रभू श्रीरामांचं जे मंदिर झालेलं आहे ना, तिथं आलो होतो मंदिर बघण्यासाठी. मंदिरामध्ये दर्शन वगैरे घेतलं आणि रानसईवाडीमध्येच आत्ताच एक बंधारा वगैरे बांधण्यात आला, तो बघायला आलो होतो. तर मस्त एकदम असं मंदिर इकडं बांधलं आहे आणि दर्शन वगैरे घेतलं मंदिरामध्ये आणि मस्त वाटलं एकदम प्रभू श्रीरामांचं. हे मंदिर विश्व हिंदू परिषदेच्या मार्फत हे मंदिराची प्राणप्रतिष्ठापना वगैरे झाली. तर मंदिरामध्ये दर्शन घेऊन आता आम्ही निघालो घरी. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आपला, मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओंचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. Thank you.